तर गुड आफ्टरनून मित्रांनो, नमस्कार. स्वागत आहे तुमचं आपल्या Jk marathivlog या चॅनलमध्ये. तर मित्रांनो, आज आहे रविवार आणि तारीख आहे चौदा. आपलं कसं कंपनीचं झालं, आज आपल्याला ओला उबेरमध्ये आपण अं, चालू गाडी लेट लॉग इन झालं, कारण काय काय सकाळी जरा मुलगी आजारी होती, त्यामुळे डॉक्टरकडे वगैरे गेलेलो. अं, आणि पुन्हा आता आपण लॉग इन केलं आहे, ट्रिप झिरो केली आहे, बघू शकता तुम्ही. आणि थोडा बाहेर पाऊस चालू आहे, या पावसाचं पण काय समजेना झालं, किती पडतोय काय पडतोय काय भरोसा नाही पावसाचा. तर आपण आता सध्या आहे कळंबोलीमध्ये, ते युनियन बँक त्याच्या बाजूला उभा आहे इथे. बघूया आता आपल्याला इथून कोणती ट्रिप देते, कोण देते. ओला उबेर दोन्ही आपण लॉग इन केलं आहे. ठीक आहे मित्रांनो, भेटूया नंतर. तर मित्रांनो, आपण आलोय आता सीवूड मॉल. तर आपली ट्रिप होती अं, कळंबोलीतूनच आपल्याला ट्रिप भेटली, एक दोनशे मीटर पाठीमागून बिल्डिंगमधून एक्सेलची, ओलाची. तर ओलाने आपल्याला दिले थ्री सिक्स्टी सेवन रुपीज. तेरा चौदा किलोमीटर होती. तर अं, आपण आता केलं आहे कस्टमरला ड्रॉप, बघतोय आता पुढची ट्रिप. एक ॲक्च्युली एक ॲडव्हान्समध्ये आलेली उलवेची ट्रिप, मी ॲक्सेप्ट पण केलेली, पण ते ही ट्रिप संपेपर्यंत त्यांनी कॅन्सल केली, त्यामुळं आता बघूया. आणि मित्रांनो, कालपासून एक अशी गोष्ट होते ना माझ्यासोबत. काल संध्याकाळी पण मी अं, एक वाशीवरून अं, ह्याची अं, नेरूळची ट्रिप होती, एक्सेलची होती, वन सेवन्टी फाय का वन सेवन्टी सिक्स काहीतरी होते आणि आठ कस्टमर होते. पण मी त्यांना काय बोललो की बाबा मी आठ नाही घेऊ शकत, तुम्ही एक जण, अं, कारण मोठे मोठे सगळे आठ होते. ते बोलताय सर असं कसं काय, अं, आम्हाला तर सकाळी एक जण, म्हटलं आठ माणसं एका एर्टिगामध्ये आणली कोणी? तर ते बोलत ते घेऊन आलेत कस्टमर असं तसं. मग मी नाही बोललो, मग ते उतरले, त्यातले दोघं जण उतरले, ते रिक्षाने आले. मग मी ते सहा माणसांना घेऊन गेलो. तर त्या त्यांना मला रेटिंग कमी, लगेच मेसेज आला उ- उबेरचा की तुम्ही अं, गैरवर्तन केल्याबद्दल. आता ह्यात काय गैरवर्तन आहे मला सांगा. जर कस्टमर आठ असतील आणि मी जर घेत नसेल गाडीमध्ये, सहाच घेऊन येतात, तर यात माझी चुकी काय आहे? हे ओ- उबेरनं या गोष्टी नोटीस करायला पाहिजेत बाबा, कस्टमरचं काय चुकी आहे. लाईक डायरेक्ट ड्रायव्हरला मेसेज. मग ठीक आहे ना. आत्ता पण ही ट्रिप होती तर ही लहान मुलं मिळून असे सगळे दहा जण होते मित्रांनो. तर त्यांना पण बोललो मी, दहा म- एवढी नाही मॅडम होणार, तुम्ही अं, हे करा म्हटलं, कॅन्सल करा ट्रिप, नाही तर म्हटलं अजून एक गाडी बोलवा. त्यात लहान ते म्हणतात अरे छोटे बच्चे आहे, लहान आहे. अरे लहान आहेत बरोबर आहे, पण ते लहान अं, उंच आहेत, मागे तिघे जण बसले, मध्ये तिघं मोठी, ॲक्च्युली मोठी माणसं त्यांच्यात पाच होती आणि ती पाच मुलं. मी म्हटलं नाही होणार. मग त्यांनी त्यातला एक जण उतरला, दोघे जण उतरले, ते बोलले हम बाईक पे आते आप लेके जाओ इनको. मग असं करून मी त्यांना घेऊन आलो इथं, कस्टमरला आता ड्रॉप केलंय. बघूया आता ट्रिपची वाट बघतोय कुठली भेटते काय. एक लागली होती उल्हासनगर, पण उल्हासनगरला आता जाऊन काय उपयोग नाही. तर आपण बघूया इथं वाट, देतो तुम्हाला अपडेट.
तर मित्रांनो, बराच वेळ आपण तिथं सी मॉलला वेट केलं, सीवूडच्या मॉलला एक अर्धा तास वेट केला. अर्धा तास वेट केल्यानंतर आपल्याला आपण तिथून जागा चेंज केली. जरा म्हटलं ट्रिपच लागत नव्हते, एक पण ट्रिप. मी तिथं सिडॅन चालू केलं, प्राईम चालू केलं, पण ट्रिपच येत नव्हती. म्हणून म्हटलं आपण जरा थोडंसं चेंज करूया. मग तिथून थोडं थोडं बेलापूरच्या साईडला आलो, तर मला अपोलो हॉस्पिटलमधून एक बुकिंग भेटले. बेलापूरची छोटीशीच बुकिंग आहे, पण ते काहीतरी कस्टमर आहेत, ते व्हीलचेअरवर ते त्यांचा फोन आलेला कस्टमरचा. मी लोकेशनला पोचलो आहे, ते बोलले थोडा वेट करो, मैं आपको चार्ज रिफिल करूंगा. तर ते आता ते येत आहेत कस्टमर, मी वाट बघत थांबलो इथं. हे अपोलो हॉस्पिटल आहे मित्रांनो, बेला नवी मुंबई बेलापूरचं इथं तुम्हाला दिसत असेल. तर इथं इथून आपल्याला पिकअप आहे आणि बेलापूरचा ड्रॉप आहे. थांबलोय वेटिंग करत, बघूया आता काय होतंय. तर मित्रांनो, आपण आता आहे ती मगाशी एक आपल्याला अपोलोची अपोलो हॉस्पिटलवरून बुकिंग लागली होती आणि जस्ट तिथंच वरती पारसिक हिल म्हणून आहे बेलापूर, एक मला वाटतं दीड दोन किलोमीटरची ट्रिप होती. त्याचे आपल्याला दोनशे दहा रुपये दिले आणि कस्टमरने एक्स्ट्रा शंभर रुपये दिले आपल्याला, म्हणजे तीनशे दहा रुपये आपल्याला त्याच्यात भेटले. तर काय करा मित्रांनो, आज बुकिंगच नाही आहेत. मी बराच वेळ आज खूप वेळ वेटिंग करतोय, बुकिंगच भेटत नाही आहेत. आता मी एक तलोजाची आलेली पण ॲक्सेप्ट नाही झाली. चांगली ट्रिप होती, चारशे साडेचारशे रुपये भेटत होते बेलापूर तलोजा, पण ॲक्सेप्ट नाही झाली. चला बघूया आता, वेट करूया. आता वाजले जवळजवळ मित्रांनो चार पंचावन्न झालेत, म्हणजे आपण तीन वाजता लॉग इन झालोय, दोन अडीच तास व्हायला आले, अडीच तास झालोय, हां दोन अडीच तास झाले. अजून आपल्याला कुठलीही ट्रिप, दोन ट्रिपच आलेल्या आहेत फक्त आपल्या ओलामध्ये. सहाशे सहाशे सत्तर रुपयाचं काम झालंय आपलं दोन अडीच तासामध्ये. बघूया आता नंतर अजून कुठली एखादी ट्रिप भेटते का. तर मित्रांनो, आपण आता आहे उलवेमध्ये. बेलापूरवरून एक छोटीशी ट्रिप भेटली सहा किलोमीटरची उलवेला. उलवेला आलो, उलवेला ड्रॉप केलं, आता थांबलो इथे. बघूया आता काय भेटतंय का इथून उलवेवरून. तसा आपला धंदा झाला आहे, मला वाटतं साडेसहाशे सातशे आठशे रुपये झालेत आत्तापर्यंत, तीन अडीच वाजल्यापासून. बघूया आता इथून पुढं काय भेटतंय आपल्याला, देतो अपडेट तुम्हाला. तर मित्रांनो, आपण आलेलो आहे परत एकदा वा सीवूड मॉलला. उलव्याला आपण गेलेलो, उलव्याला ट्रिप आपण ड्रॉप केली आणि पाच मिनिटामध्येच आपल्याला परत सीवूडची ट्रिप मिळाली एक्सेलमध्ये उबरकडून. तर आपल्या उबरच्या दोन आणि ओलाच्या दोन अशा चार ट्रिपा कंप्लीट झालेल्या आहेत. आता मी सध्या सीवूड मॉलच्या इथे उभा राहिलो आहे. बघूया आता इथून कुठं ट्रिप येते. एक ट्रिप आलेली पनवेलची, पण ॲक्सेप्ट नाही झाली, गेली दुसऱ्याला कोणा. चला ठीक आहे, बघूया, वेट करूया अजून. आता लागतील इथे ट्रिपा आपल्याला, तर बघूया किती अर्निंग होते आपली आज संध्याकाळपर्यंत.
नो, आपण आता सीवूड मॉलला होतो. सीवूड मॉलवरून आपण इथे आलेलो आहे आणि आपल्याला हे बघा, हे आपण कस्टमर, फॉरेनर कस्टमर आहेत, यांना आपण इथं ड्रॉप केलं आहे आणि त्यांना परत अजून मॉललाच जायचं आहे, ड्रॉप करायचं आहे. ते बोलले रुपये, येस ड्रॉप. आणि ते आता त्यांना मी घेऊन परत मॉललाच जाणार आहे. बघूया, आपल्या येताना दीडशे रुपये पे बिल झालं आहे. आता आपल्याला किती देतात बघू. ही काय आपली गाडी आपण पार्क केली आहे, सध्या थांबलोय आपण गाडी पार्क करून. ते आता येत आहेत, त्यांची वाट बघतोय. पंधरा मिनटं बोललेत आपल्याला, आपण पंधरा मिनटं थांबणार, त्याच्यावरती थांबणार नाही आणि त्यांना पिकअप करून परत मॉलला जाणार. तर मित्रांनो, बऱ्याच वेळा अजून अपडेट देतोय. आत्ता सध्या मी आहे करंजाडेमध्ये, म्हणजे बेलापूरमध्ये मी ज्यावेळा होतो, मला वाटतं बेलापूरमध्ये मित्रांनो मी ते फॉरेनर कस्टमर होते, त्यांना परत रिटर्न तिथंच मॉलला जायचं होतं, त्यांना तिथंच सोडलं. त्यांनी तीनशे रुपये मला मिळाले त्याच्यामध्ये. त्याच्यानंतर मला एक उलवेतून, मी बेलापूरला असताना उलवेमधून ट्रिप आली ओलाची, तलोजा, तलोजाच्या पुढे टोलनाक्याच्या पुढे एक थोडंसं गाव आहे, तिथली ट्रिप होती. मी ॲक्सेप्ट केली, पण ते मला अंतर पंधरा पंधरा मिनटं दाखवलं आणि मला वाटतं कस्टमर तेवढं वेळ थांबणार नाही म्हणून मी ती ट्रिप कॅन्सल केली. पण ॲक्च्युली काय झालं, मी कॅन्सल केली आणि कस्टमरचा मला फोन आला की भैया किधर हो, हम इधर रुके. अरे भाई बोला मैं इतना लंबा है इसलिए मैंने कैंसिल किया है. तर ते बोलले नहीं ऐसा मत करो यार, हमको गाडी नहीं मिल रहा है, आप आ जाओ. एकदम आउटसाईडला ते विमानतळाचं काम वगैरे चालू आहे ना, तिथले ते कामगार लोक होते. मग म्हणले ठीक है एक काम करो, मैं आ जाता हूँ उधर, अभी कॅन्सल किया हो जाने दो, मेरे को जितना फेअर दिखा है उतना दे दो. मग ते मी मग मी तिथं गेलो, त्यांना लोकेशन घेतलं त्यांचं मोबाईल, तिथं त्यांना पिकअप केलं. सहाशे रुपये मला त्यांनी दिले. सहाशे रुपयाला मी तलोजा पुढे त्यांना ड्रॉप केलं. त्याच्यानंतर मला लगेच वेळच भेटला नाही, जरा गावाच्या साईडला ट्रिप होती, तिथून लगेच येता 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 मला खारघरवरून करंजाडेची एक ट्रिप आली, सेक्टर पस्तीसवरून व्हॅली शिल्पवरून. तिथून ती ट्रिप घेतली आणि करंजाडेला आलो. आता जस्ट करंजाडेला ड्रॉप केला मित्रांनो. बघूया आता, आता मला वाटत नाही इथून काय एखादी ट्रिप भेटेल. बघूया आता काय आपल्याला एखादी भेटली कुठली चांगली ट्रिप तर करूया आपण, नाहीतर मित्रांनो आता घरी जाऊया. भूक पण लागली, आज उपवास आहे रविवार. तर मित्रांनो झाले बऱ्यापैकी, मला वाटतं सहा सात तास झालेत आपल्याला काम चालू करून. सात तासामध्ये बऱ्यापैकी अर्निंग झाली. ॲक्च्युली तसं बघायला तर माझ्या प्रायव्हेटमध्येच सहाशे प्लस ते दीडशे, साडेसातशे आणि प्लस ते शंभर, म्हणजे साडेआठशे रुपयाचं माझं प्रायव्हेटमध्येच काम झालं आहे. आणि बाकी ओला आणि उबेरमध्ये जे काय असेल ते मी तुम्हाला त्या सा सांगतो तुम्हाला किती झालं ते थोड्या वेळाने. तर बघतो आता. आणि माझं कसं आहे मित्रांनो, एकच मोबाईल आहे, त्याच मोबाईलमध्ये मी शूट व्हिडिओ बनवतो आणि त्याच मोबाईलमध्ये माझ्या ओला उबेर दोन्ही ॲप आहेत, सगळे एकाच मोबाईलमध्ये. मग घ्यायचं आहे मला मोबाईल एक, बघू थोडंसं हे झाल्यानंतर. तर ठीक आहे मित्रांनो, देतो अपडेट नंतर तुम्हाला. बाय.
तर मित्रांनो, आलोय मी आता घरी. करंजड्याला थांबलो पण काय ट्रिप लागेना, भूक पण लागलेली, जवळच होतं कळंबोलीला. मग आलो मी आता, जाऊया म्हटलं आता घरी, खूप वेळ झाला, भूक पण लागली. तर आपलं आठशे पन्नास रुपये माझे पर्सनल प्लस ओलाचं आपलं काम झालं आहे सहाशे नव्वद रुपयाचं आणि उबरचं झालं आहे आठशे चाळीस रुपयाचं, असं मिळून आपलं तेवीसशेवरती काहीतरी समथिंग काम झालं आहे. तर बऱ्यापैकी काम झालं आपलं. आपण किती सहा तासच फक्त ऑनलाईन होतो. अडीच वाजता ऑनलाईन आपण पहिली ट्रिप घेतलेली आणि आता नऊ साडेनऊ वाजता आपण बंद पावणे दहाला घरी आलो. तर ठीक आहे, आपलं जवळजवळ बघा ना सहा तासामध्ये, सहा ते साडेसहा तासामध्ये आपलं तेवीसशे रुपये काम झालं आहे. मला वाटतं चारशेचा सी एन जी गेला आणि एकशे सतरा किलोमीटर गाडी चालली आपली, एकशे सतरा किलोमीटर. आणि मी फक्त नवी मुंबईतल्या नवी मुंबईतच केलं आहे, मी मुंबईत वगैरे कुठे गेलोच नाही, इकडल्या इकडेच फक्त ट्रिपा केल्यात. त्यामुळे आजचा ॲव्हरेज दिवस गेला आहे बऱ्यापैकी. सकाळी जर निघालो असतो लवकर तर आरामशीर आपण साडेतीन चारपर्यंत आरामशीर केला असता धंदा. पण ठीक आहे, चला, मुलगी आजारी असल्यामुळे आपल्याला जाता आलं नाही. तर ओके, बाय मित्रांनो, गुड नाईट, शुभरात्री. भेटूया असंच पुन्हा एकदा नवीन एखाद्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय, शुभरात्री.